नमस्कार मंडळी, मी आहे कोकणामध्ये. तर नेरूरवरून आम्ही कुडाळला चालले. दोन दिवसांनी आम्ही परत मुंबईला जायला निघणार आहोत. तर इथे काही ना काही खरेदी करायची आहे. खाजा, लाडू, काजूगर, मस्का पाव इथे मला मुंबईला नेण्यासाठी घ्यायचं आहे. तर इथे घरगुती पद्धतीने अस्सल कोकणी मेवा मिळतो, एकदम फ्रेश. एकदा नक्की इथे भेट द्या. कुडाळ एस टी स्टँड आहे, तिथून निघालात की एक बावला जायला रोड निघाला आहे, तिथेच हे दुकान आहे. बावला जायला म्हणजे एस टी सुटते त्यावेळी उजव्या साईडला हे दुकान आहे किंवा लक्झरी लागतात मुंबईला यायला, त्याच्यासमोर उजव्या साईडला हे दुकान आहे. कोकणातील मंडळींना माहीतच असेल, जर तुम्ही मुंबईवरून गावी आलात कुडाळला तर ह्या दुकानाला नक्की भेट द्या. इथे लोणचे, सरबत, लाडू सर्व काही वस्तू जेवढ्या आहेत त्या घरगुती पद्धतीने बनवलेल्या आहेत.
आळवे फरसाण अँड स्वीट मार्ट असं या दुकानाचं नाव आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर नातेवाईकांना शेअर करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.